रोज रोज दुपार असं पडायला लागलं बागादर मामा कस चालू करायचं हे ऊस पाणी काय करावं आता उठून उतरण्यासाठी झाली उठ चाल तुला म्हणजे लय काळजी हवायामध्ये इतकी काळजी म्हणायची लोकांची काळजी केली तरच आपल्याला चांगले नाही तर काय करणार ही आता दुसरा फड कसला येतो आणि कसले बागादर मामा भेट देतो मला तीच पण चाळीत पडली सांगितलं प्यायला तुम्ही म्हणतात तस दुसऱ्या बागादार मामा आठ वाजता चहा आणून देत दे दे। मला <laughs> गुलाबजाम कुणाला आणले होते माहिती का मला आणले होते का की तुम्ही चहा आहात आणि माझं गोड तोंड हो सकाळ सकाळ म्हणून ते गुलाबजामून मला आणले होते मला वाटतं माझे तुम्ही माणूस खरंच माणूस नाही तुम्ही माणूस जनावर दुसऱ्या माणसाची काळजी अजाबात नाही तुम्हाला गेल्यावर सकाळचा टाइम काय चा? मग चार गोलामजा ठेवून तसेच ठुले होते ह्याच्यामध्ये सकाळ आता चहा चहा पीत नाही म्हणून गोड तेवढं हो म्हणून ठुले होते बिस्किट तुम्हीच खा सकाळच्या सकाळचा टाइम आता तहस सांभाळून ठेवा आणि मला जाताना घेऊन द्या ते चहा बिता ठेवा सकाळ जाता पिऊ खात गोड खात त्याच्यामुळे ठुल होत ते चहा जाता पिऊ द्या ठेवून द्या पिऊ नका आता उद्याच्या घेऊन तुम्ही आणि तर नाहीत काळजी ना कधी काय गेला दुकानावरून खायला म्हणून नाही दोन गाय छपी एक चुना ढबी मोठे टकुरा एवढी उच्ची उच स्वतःची काळजी तुम्हाला लागत आहे मग आम्हाला काय लागत मग आम्ही आणलेलं कशाला खातात तुमचे आणलेले खातात का आम्ही खाल्ले त्याला काय करावं आता पण विचार पूस असतो का नाही लेकर लहान लेकर लेकर, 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 लेकर।, लेकर होतात तुम्ही लगे आजला जल मी काय भेटलं नाही म्हणून करीतात नाही भेटलं मला म्हणा कुठं खरे चहा प्या गरम गरम चहा प्या काय बोललीस तू ऐकलं नाहीस का तो डबल ऐकायचं काय तुम्ही देत देते काढले होते पण ठुले होते ना माझ्याचे ठेवले होते त्यांना आणले होते आणि ठेवले होते त्या बापण त्या बापाने आणली होती तो खाल्लीस का गुलाबजामू खाल्लीस का राती रात्री तुम्ही गुलाबजामू खाल्ले होते हजारे तुम्ही ते आणलेले गुलाबजाम खाल्ले नव्हते की ठेवले होते आणले होते पण खाल्ले होते पुणे खाल्ले नाही किती आणले होते तुम्ही दहा बारा रुपयाचे आणली होती किती चार पाच रुपयाचे उरलेले आणले होते पण मोठे होते ना त्याच्यामध्ये राती बी खाल्ले तर आता बी खाल्ले तर रात्री नग म्हणलं माहिती खायचं म्हणलं सकाळ सकाळ होईल गोड तोड करायला शेमडे लेकरं असले आणि लोकाचं लेकरू तुमच्या घरामध्ये जरा सांभाळेचं जा तुम्ही सगळे हे मी मी लोकाचं लेकरू आहे की आता मग पहिल्यापासूनच आणले की लोकाचे लेकरू उचलू म्हातारी झाली तरी लोकांच आहे ना मी काय तुमचं आहे का तुमचं हे लेकर तुम्ही आणि मी लोकाची मला आज सगळे मिळून हटा देवाणी करायला लागलात बघा कसा आहेसू तो या उठकी माय बाप्पाने म्हणायचं हे लोकाची पूर्गी है तिकडून घरच्यानी म्हणायचं लोकाची आहे मग कोणाची तरी हाय मी सांगा तरी नेमकी लेकरांनी म्हणायचं तू लोकाची आहेस

नाकडा खाणी ना तू येत्या पुरीचा पारले आहे ती एक हिचा दिदीचा पार पुरी दिदे पारले खायचे तुला <स्थित>। ए पुरी हिथे एक हिथे एक वायर तुटलेत बघा हिथे वायर संधीकाळे नेऊन त्या कुठं आहे त्या ह्याच्यामध्ये डॉक्टर नेऊन वायर जोडून आणा हिथे

नऊ नऊसाच्या इतक्या इतक्याच मुळ्या होत्या एवढ्या वारकुल्या मुळ्या होत्या आता काही लेकर पाहता लागले कि सणा नाना तोडीत पातळ माल निघायला लागला जरा बागावर साडेसातला साडेसातलाच गाडी लावायची रोज काही साडेसातला नाही आम्ही आठ वाजता ऊस तोडायला लागत होत म तुम्ही का? <laughs> तर काही ऐकत नाहीत काही तर नाही अर्ध्यातूनच बोलातून तेव्हा म्हणतोय माझा मित्र म्हणला साडेसात वाजताच गाडी लावतो या म्या म्हल म्या म्हल की तुम्ही साडेसात वाजता नाही आठ वाजता पाताला लागतात आणि तुम्ही म्हणा कि किलोमीटर रनिंग आहे म्हणून कसं असतंय ध्यान देऊन बघायला तर जा आता कसे गपलेत कसे बघायचे पंधराशे पंधराशे का पंधराशे पंधराशे नेल्यावर तुमच्या पोरानी लय झालं मग सोन्या तुला प्यायचं कशा चहा बेता त्याला बसायचे काय की खाली नाही बसत असलं तर आनंद सोन्याला ते बसायचं नाही म्हणायला माती खायला का काय खायला की काय काय लागली की पाल्यामध्ये टाकलेलं सोडून जुनं व्हाड सापडले कालचं चो, कालचं भाडं सापडलं त्या पलीकडं फडा म्हणलं व्हाड नाही का हे नाही काय देऊ होय पावते ना आमचे सांग बाबा आता काय करावा आम्ही म्हणा का

बागादर मामा आहेत का शेमासारख आहेत काहीच बागायत मामा आमचे वडील शेम तुमच्या सारखे आहेत वयानी पण तुमच्या वडीच आहे आली तिकड कारखाना इथं कोणता कारखाना आहे नदीच्या पलीकडचा कागवडला आले तर त्यांची गाडी नाही ट्रॅक्टर आहे त्यांचं स्वतःच दोन पोर आहेत त्यांना दोन पोर दोन सुना आमची आई आमचे वडील हे सगळे आलेत पाच सहा जण आहेत त्यांचं स्वतःच आहे काल दुपार नऊ वाजता गेलं होतं का दहा वाजता गेल तर नऊ वाजता हा बाराला धुपन जाणार काय माहितीये चला आपल्याला बसून नाही वागायचं तोडावच लागणार आहे त्या बाप लागली तोडायला बघ हो काय पाच सहा मुळ्या तोडल्या पाच सहा का पाच सात आता तोडल्या सगळं संपल्यावर सगळं संपून टाकलं का ते काय दोन दिवस झाले म्हणजे करायला लागली त्याला काय म्हणून सोन्याला सांगायला मग सोन्या भ्याला की पाणी प्यायला गेलास तिकड ते प्लेट उचलून ठेवायच्या प्लेट इथं उचलून ठेवायचं जेव्हा यायचं पण इथून इथं ठेवायचं नसतं गाडीमध्ये कोणी नाही माणूस दिसा नाही एवढं म्हटलं चलो चलो गन्ना काटने के लिए चलो अभी बाय फिर मिलेंगे कल कल सुबह सुबह बाय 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 <laughs> संगीत सर का संगीत का बाय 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 <laughs> <laughs> मला येत नाही संगीत म्हण तू नाही येत संगीत लाई बाय हा हाँ। हाँ। येत नाही सांगितला होऊन जाऊ दे अंगार <laughs> सकाळ सकाळ कसला भारी वाटेल ना फ्री वाटेल फ्रीस काय म्हणते फ्रीस का काय म्हणते हा फ्रीस फ्री म्हणते क्या <laughs> Mm-hmm. <laughs>